सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पर्यावरणपूरक आहे का या विषयावरील प्रकल्पाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग सुरू करूयात आजचा आपला हा प्रकल्प. प्रकल्पाच्या सुरुवातीलाच मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प प्रस्तावना. पुढील मुद्दा येतो तो म्हणजेच प्रकल्प अनुक्रमणिका. एखाद्या प्रकल्पाची प्रकल्प अनुक्रमणिका कशा प्रकारे लिहावी हे तुम्ही स्क्रीनवर पाहतच आहात. प्रकल्प उद्दिष्टे, जी उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून आपण या प्रकल्प विषयाची निवड केली ती उद्दिष्टे मुद्देसूदपणे प्रकल्प उद्दिष्टे या मुद्द्यामध्ये लिहावी. प्रकल्प विषयाचे महत्त्व, प्रकल्प विषय निवडला आहे त्या प्रकल्प विषयाचे सामाजिक तसेच पर्यावरणीय महत्त्व काय आहे त्याचा समावेश प्रकल्प विषयाचे महत्त्व या मुद्द्यामध्ये करावा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रकल्प तुम्हाला उपयुक्त ठरल्यास एक लाईक जरूर करा आणि आमच्या Educationalmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रकल्प कार्यपद्धती. आमच्या www.educationalmarathi.com या वेबसाईटवर तुम्हाला 70पेक्षाही अधिक पर्यावरण विषयक प्रकल्प उपलब्ध आहेत. प्रकल्प निरीक्षणे. प्रकल्प निरीक्षणांमध्ये आकृत्या, आलेख, तक्ते यांचा समावेश केल्यास आपला प्रकल्प अधिकच उत्तम प्रकारे होण्यास मदतच होते.
विद्यार्थी मित्रांनो, या प्रकल्पाची PDF file download करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तेथून तुम्ही या प्रकल्पाची PDF file download करू शकता. चला तर मग भेटूया एका नवीन प्रकल्प विषयासह एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा.